एक मिनिट घेऊ का मी?
शरण प्रपद्ये. बोला पवनपुत्र हनुमान की. कटितटी संकटी चतुर्थी मोरयाची पूजा बांधिली माणिक मोतियांची जुडी वाहिली पुष्पदुर्वांकुराची मनी ध्यायिली मूर्ती मोरेश्वराची.
पूजा
मंगलमूर्ती. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न.
ते महिमानः तत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः.
ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे.
न मे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु.
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राजमहाराज्यमाधिपत्यमय समस्त पर्याय.
ईशा सार्वमत्सार्वायुषन्तादा परार्धाद पृथु वै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्लेशन् लोको विगितो मर्तः परवेष्टारो मर्तस्य वसन्पुरे आविच्यते कामप्रे विश्वे देवा समादधि.
आयक्षतस्य कामप्रे विश्वे देवास्य वासदन्ति.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि.
तन्नो दन्ति प्रचोदयात्.
ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि.
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि.
तन्नो रुद्र प्रचोदयात्.
ओम पांचजन्याय विद्महे पवमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात्.
प्रचोदयात्.
इति मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि.
समर्पयामि.
हे देवा गणराया, हे देवा हनुमंता, हे देवा मारुतीराया, हे देवी विठोबा माता, अशा दिवशी पिंपळघरमधील सर्व ग्रामस्थांनी मिळून आपले हे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केले. दोन दिवस आपले मनोभाव यथाशक्ती पूजन करीत आहेत. गेले कित्येक महिन्यापासून हे भक्तगण आपली सेवा करण्यासाठी, मंदिर उभारण्यासाठी अथक प्रयत्न करत आहेत. तेव्हा या भक्तांच्या सर्वांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना आपल्या आशीर्वादामुळे पूर्ण देत. हे हनुमंता, तुझ्यात जेवढं बळ आहे तेवढं बळ सगळ्यांमध्ये प्राप्त होऊन देत. विचारांचं बळ प्राप्त होऊन देत. या ठिकाणी जे काही दोष, पीडा, क्लेश, दुःख झाले असेल, आपापसातले हेवे देवे असतील, हे देखील दूर होऊन देत. आपल्या आशीर्वादाने समस्त भक्तांचं कल्याण होऊन देत. त्यांची मुलं बाळं शिक्षण वगैरे घेत असतील, त्या शिक्षणामध्ये यश प्राप्त होऊ देत. कोणी लग्नाचे या ठिकाणी योग बाकी असतील, लग्नाचे योग देखील प्राप्त होऊ देत. त्यांच्या धंद्यामध्ये, नोकरीमध्ये शरीराचा सहवास होऊ देत. जे काही दोष, पीडा, क्लेश, दुःख झाले असेल, सर्वांचा नायनाट देत. वयस्कर मंडळी असतील, त्यांच्या हातापायांनी बळकट होऊ देत. आज या ठिकाणी त्या साहेबांचा वाढदिवस आहे, प्रशांत शेळके यांचा वाढदिवस आहे, त्यांना देखील शतायुष्य प्राप्त होऊ देत आणि आपल्या आशीर्वादाने समस्त भक्तांचं या ठिकाणी कल्याण होऊ देत. ही जी काही वेळी वाकडी सेवा भक्तगण करतायत ती मान्य करून घ्या आणि आपल्या आशीर्वादाने सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा आपल्या आशीर्वाद बोला. पवनपुत्र हनुमान की. सगळ्यांनी हात जोडायचे, माझ्यावर प्रसाद मागायचा आणि आपल्या कार्यक्रमाची सांगता करायची. सगळ्यांनी हात जोडायचे, माझ्यावर म्हणणार सगळे. प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा म्हणा.
प्रसाद पद द्या.